आता इथे बघा, इथे 2 plus 2 plus 3 equal to 7 आणि इथे 3 plus 5 plus 0 equal to 8. म्हणजे इथं प्लस 1 करून आलं म्हणजे याच्यावरती. आता 5 5 plus 1 plus 9 equal to 15 आणि इथं आता इथं 6 plus 5 plus 4 equal to 15. This is wrong. नंतर 7 plus 3 plus 6 equal to 16. So here plus 1, 16. So this is the right answer, B. आणि 7 3 6 is right answer. हे बरोबर उत्तर आहे. आता इथे बघा, यम यम हे कितवं अक्षर आहे याच्यामध्ये? तर 13वं आहे. म्हणजे 13 पहिला बरोबर आहे. पण के हे कितवं अक्षर आहे? के हे कितवं अक्षर आहे? तर 11वं आहे. पण हे 11 ह्या ठिकाणी येत नाही. हे बरोबर येते येतं, पण हे येत नाही. पण हे चुकीचं आहे. म्हणजे काय करावं लागेल आता बघूया. आता आपण टोटल किती आहेत? 26 आहेत. 26 अक्षर आहेत, 26 लेटर आहेत. त्याच्यामध्ये 11, 13 वजा केलं म्हणजे 13 होईल. हे बरोबर आहे. नंतर 26 मधून 11 वजा केलं, 26 मधून हे 11 वजा केलं तर किती उरेल? 15. हेच होईल. तसंच इथे काय होईल? एच म्हणजे किती आहे? इथे एच हे आठवं अक्षर आहे आणि जे हे 10वं अक्षर आहे. म्हणजे 26 वजा 8 बरोबर 18 आणि 26 वजा 10 बरोबर 16. म्हणजे 18 आणि 16, 18 आणि 16, म्हणजे डी हे आन्सर आहे. आता इथे 126, 126 तर 2 कसं आलं? तर बघा, इथे 1 into 2 into 6 बरोबर 112 आणि into 2 equal to 2. Now this, हे बघा, 6 into 4, 6 into 4, 6 गुणिले 4 बरोबर किती? 24. आणि इथे 2 into 4 equal to 8 बरोबर 8. हे आन्सर. अशा पद्धतीने सोडवलं. आता इथे बघा, इथे 8 गुणिले 2 केलं की बरोबर 16 येत आहे आणि इथे 8 अधिक 2 केलं की बरोबर 10 येत आहे. तसं इथे 13 गुणिले 2 बरोबर 26 येते.
आणि 13 अधिक 2 बरोबर 15 येते. म्हणजे this is the answer, हे उत्तर आहे. आता इथे बघा, हा 15चा स्क्वेअर आहे, म्हणजे याच्यामध्ये हा जो आहे हा आणि हा खाली घेतला 15 15 होईल आणि 2 त्याचा स्क्वेअर घेतला. तर या ठिकाणी हे 1 1 आणि 6 खाली घेतलं तर 16 होईल आणि 16चं हे पॉवर 3 होईल, म्हणजे हे उत्तर आहे. आता इथे 5 5चा स्क्वेअर केला आपण बरोबर 25 अधिक 5 केलं तर बरोबर 30 आलं. 6चा स्क्वेअर केला म्हणजे 36 आलं, अधिक 6 केलं म्हणजे 42 आलं. त्यामुळं दिस is answer 42. आता इथे बघा, 5 गुणिले 4 बरोबर 20 अधिक 7 27 आलं. ते 8 8 गुणिले 4 बरोबर 32 अधिक 7 बरोबर 39 आलं. हे इथं आलं आणि हे इथं आलं. तर 7 गुणिले 4, आता या ठिकाणी 7 गुणिले 4 28 अधिक 7 म्हणजे 35, हे उत्तर आलं. हे उत्तर आहे. तर 2 गुणिले 1 किती झालं? 1, 2 झाले. 4 दोन्ही 8 आणि 8 त्रिक 24, पण याच्यामध्ये नाहीये, त्यामुळे ते चूक आहे. म्हणून काय करता येईल पाहिजे बघा, या ठिकाणी काय करता येईल, याच्यामध्ये 2, 2चा हाफ किती आहे? 1 आहे. 1 गुणिले 2 बरोबर 2 आलं. नंतर ह्याचा हाफ किती आहे? 4चा हाफ 2, 4चा हाफ 2, अर्ध, 4चा अर्ध 2, 2 गुणिले 4 8 आणि 4चं 8चं हाफ अर्धा किती आहे? 4 आहे. 4 गुणिले 8 32, त्यामुळे बी हे आन्सर आहे. हा 11चा घन आहे, म्हणजे 7 अधिक 4 बरोबर 11 चा घन हा आहे. तर इथे बघूया, 9 अधिक 4 बरोबर 13 आणि 13चा घन म्हणजे काय? This one, this is the answer. हे आन्सर आहे 2197, 13चा घन म्हणजे 2197. तर इथे बघा, 3 गुणिले 4, 3 गुणिले 4 वर 12 येत आहे, इथं येत नाही. तर काय करावं लागेल इथे?
3 अधिक 4, इथे 3 अधिक 4 बरोबर 7, 7 गुणिले 4 बरोबर 28. This is 5 अधिक 2 बरोबर 7 गुणिले 2, हे 2 14. इथे 4 अधिक 4 बरोबर 8 गुणिले 4 32. इथं 5 अधिक 4 बरोबर 9 गुणिले 4 बरोबर 36. This will be 36.